रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून एक मोठी बातमी समोर आली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू आणि शिवसेनेचे नेते किरण सामंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून आता माघार घेतली असल्याची एक पोस्ट सोशल मीडियावर केली होती, जी सध्या या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना पाहायला मिळते. फक्त या मतदारसंघातच नाही तर आता सोशल मीडियावर ही पोस्ट त्यांनी केल्यामुळे सर्वत्र ही पोस्ट व्हायरल झाल्याचं पाहायला मिळते आणि यामुळे आता कुठेतरी भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री narayan rane यांचा आता मार्ग मोकळा झाला की काय असा सुद्धा अशी एक शक्यता बोलून दाखवण्यात येते. खरं तर इतर जागांप्रमाणे शिवसेना आणि भाजपमध्ये या मतदारसंघावरून सुद्धा रसिकेत सुरू होती. मागच्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोच आहे की रत्नागिरी सिंधुदुर्गच्या मतदारसंघामधून उद्योगमंत्री किरण सामंत यांचे Uday सामंत यांचे बंधू किरण सामंत हे इथून इच्छुक असल्याचं बोललं जात होतं आणि त्याशिवाय इथून भाजपचे नेते narayan rane हे सुद्धा या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यामुळे शिवसेना आणि भाजप या महायुतीतल्या या दोन पक्षांमध्येच जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र आता ही जी किरण सामंत यांनी जी आपल्या ट्विटर हँडलवर जी पोस्ट केली होती, त्या ही जी पोस्ट सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे. माघार घेतलं असल्याची प्रतिक्रिया त्यांनी या ट्विटमधून व्यक्त केली होती. रत्नागिरी सिंधुदुर्ग हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघात शिवसेनेने ज्या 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 शिवसेनेनं जागा लढवल्या होत्या त्यापैकीच ही सुद्धा जागा आहे आणि त्यामुळे आम्हाला त्या जागा मिळाल्या पाहिजेत अशी भूमिका जी आहे ती शिवसेनेनं घेतली होती. आणि शिवसेनेचे नेते उदय सामंत यांनी याआधी सुद्धा या प्रकारचं वक्तव्य केलं होतं, अशा प्रकारची भूमिका मांडली होती. मग रत्नागिरी सिंधुदुर्ग इथून किरण सामंत यांचं नाव चर्चेत आलं होतं आणि ते इथून इच्छुक असल्याचं सांगितलं जात असतानाच आता किरण सामंत यांनी काल रात्री उशिरानं सोशल मीडियावर ही पोस्ट केली आणि माघार घेतली असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यात व्यक्त केली आहे. आता किरण सामंत यांनी जर का माघार घेतली आहे तर narayan rane यांचा मार्ग मोकळा झालाय अशी ही चर्चा रंगली आहे. आणि कोकणात सध्या ही पोस्ट जी आहे ती सध्या चर्चेत असल्याचं पाहायला मिळते. मात्र अधिकृतरित्या तरी किरण सामंत यांनी या संदर्भात माध्यमांना किंवा कुठे अधिकृतरित्या तशा प्रकारचं काही माहिती दिलेली नाहीये. या पोस्टमध्ये त्यांनी काय म्हटलं होतं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी आपण हा निर्णय घेत असल्याचं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलं होतं. या अशा प्रकारची त्यांनी माहिती दिली होती आणि ही पोस्ट सध्या व्हायरल झाली होती. मात्र त्यानंतर आता ही पोस्ट डिलीट सुद्धा करण्यात आलेली आहे आणि या संदर्भात उदय सामंत यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. किरण सामंत यांनी नेमकी काय भूमिका मांडली होती त्या संदर्भात उदय सामंत यांनी आज सकाळी काहीच वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि किरण सामंत यांच्या त्या ट्विटचं, त्या पोस्टचं स्पष्टीकरण सुद्धा दिलं आहे. किरण सामंत यांनी भावनिक होऊन निर्णय घेतला होता, मात्र पदाधिकाऱ्यांनी आग्रह केल्यानंतर मी सुद्धा त्यांच्याशी स्वतःहून त्यांच्याशी बोललो असं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. याशिवाय या जागेवर रत्नागिरी सिंधुदुर्गच्या या जागेवर शिवसेनेचाच दावा कायम आहे अशी भूमिका सुद्धा उदय सामंत यांनी मांडलेली आहे. आमचा दावा आहे, पण अंतिम निर्णय जो आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच घेतील असं सुद्धा उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. किरण सामंत यांच्या सोबत बैठक झाली आणि त्यानंतर किरण सामंत यांनी पोस्ट डिलीट केली आहे आणि ही पोस्ट डिलीट केली असल्याची माहिती सुद्धा उदय सामंत यांनी दिलेली आहे. आमचं त्यांच्या सोबत बोलणं झालं आणि त्यानंतर आता ही पोस्ट डिलीट करण्यात आली असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हा मतदारसंघ खरं तर आजही शिवसेना आणि भाजपचा आहे. शिवसेनेमधले जे पूर्वीचे खासदार आहेत ते दुर्दैवानं आमच्या सोबत आलेले नाहीत असं उदय सामंत यांनी म्हटलं. तसंच त्या जागेवर आजही शिवसेनेचा दावा आहे, शिवसेनेचाच शिवसेनेनेच त्या ठिकाणची जागा लढवली पाहिजे अशी सर्वांची भावना आहे आणि त्यात दुमत असण्याचं काहीच कारण नाही असंही उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. मात्र जी पोस्ट व्हायरल झाली होती त्यामध्ये किरण सामंत यांनी असं म्हटलं होतं की माननीय नरेंद्र मोदीजी पुन्हा पंतप्रधान होण्याकरिता आणि अबकी बार चारसो बार चारसो पारचा पुन्हा होण्याकरिता रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून किरण सामंत यांची माघार असं म्हणत किरण सामंत यांनी एक प्रकारे आपली आपलं जे मत आहे किंवा आपण माघार घेतला घेत असल्याची ही प्रतिक्रिया दिली होती. आणि त्यानंतर आता आपण पाहतोय की शिवसेनेतच कुठेतरी संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे. किरण सामंत हे माघार घेत असल्याचं बोललं जात आहे, पण उदय सामंत जे त्यांचे बंधू आहेत ते मात्र किरण सामंत यांच्या या पोस्टचं खंडन करत आपला दावा कायम असल्याचं सांगतायत. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या जागेवर नेमका काय निर्णय घेत आहेत किंवा महायुतीचा तिढा आणखीनच यामुळे वाढणार का हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं असणार आहे.